वैनगंगा, मोगलीच्या जंगलातून वाहणारी जीवनरेखा. तुम्हाला the जंगल बुकमधला मोगली आठवतोय? शेरखान आणि बघीरा आठवतायत? पण तुम्हाला माहिती आहे का की ज्या जंगलात ही पात्र वावरली त्याच जंगलातून एक विशाल नदी वाहते? त्या नदीचं नाव आहे वैनगंगा. नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रवास करणार आहोत मध्य भारताच्या एका अशा जीवनरेषेचा जिने केवळ जमिनीलाच नाही तर संस्कृती आणि साहित्यालाही आकार दिला आहे. आज आपण वैनगंगेचा उगम, तिचा विशाल प्रवाह, तिच्या काठावरचा समृद्ध वारसा आणि आज तिच्यासमोरील आव्हानं या सगळ्याचा आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया हा अद्भुत प्रवास. वैनगंगेचा जन्म होतो मध्यप्रदेशातल्या सिवनी जिल्ह्यातील महादेव डोंगर रांगांमध्ये मुंडारा गावाजवळ. तिथून ती सुमारे पाचशे ऐंशी किलोमीटरचा नागमोडी प्रवास करत महाराष्ट्रातल्या भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना समृद्ध करते. अखेरीस ती वर्धा नदीला मिळते आणि तिथे तयार होतो प्राणहिता नावाचा महासंगम, जी पुढे पवित्र गोदावरी नदीला मिळते. वैनगंगा एकटी नाहीये. कन्हान तिची सर्वात लांब उपनदी, बाघ, बावनथडी, चंदन आणि कठानी यांसारख्या अनेक उपनद्या तिला येऊन मिळतात आणि तिचा पात्र विशाल बनवतात. या उपनद्या तिच्या प्रवाहात पाणी वाढवतात आणि तिच्या पाणलोट क्षेत्राला विस्तार देतात. द जंगल बुकची खरी प्रेरणा पेंच राष्ट्रीय उद्यान Madhya Pradesh आणि महाराष्ट्राच्या सीमेवर वसलेले आहे. किपलिंगने जरी या जंगलाला भेट दिली नसली तरी अठराशे एकतीसमध्ये सिवनी जिल्ह्यात पकडलेल्या एका लांडग्याच्या मुलाच्या कथेवरून त्यांना मोगलीची प्रेरणा मिळाली. शेर खान म्हणजे रॉयल बेंगॉल टायगर, बालू म्हणजे स्लॉथ बेअर आणि अकेला म्हणजे लांडगा यांसारखी पात्रे आजही पेंचमध्ये मोठ्या प्रमाणात आढळणाऱ्या प्राण्यांवरून प्रेरित आहेत. हे उद्यान पेंच कान्हा ताडोबा कॉरिडॉरचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो वाघांच्या मुक्त हालचालीस मदत करतो आणि अनुवंशिक विविधता राखतो. वैनगंगा नदी केवळ निसर्गालाच नाही तर मानवी जीवनालाही आधार देते. तिच्या खोऱ्याला विशेषतः भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यांना महाराष्ट्राचा भातखाडा म्हणून ओळखला जातं. वैनगंगेमुळे मिळणाऱ्या सिंचनामुळे पिकांची उत्पादकता वाढली आहे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्नही लक्षणीय वाढलंय. यामुळे नागपूर, भंडारा आणि गोंदियासारख्या जिल्ह्यात शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण कमी झाले आहे. ही नदी बालाघाट, भंडारा, सिवनी आणि गडचिरोली यासारख्या अनेक शहरांसाठी पिण्याच्या पाण्याचा प्राथमिक स्रोत आहे. तिच्यावर मातीचं धरण म्हणजे भीमगड म्हणजे संजय सरोवर आणि महाराष्ट्रातला महत्वाकांक्षी गोसीखुर्द प्रकल्प म्हणजे इंदिरासागरही आहे, ज्यामुळे लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली आली आहे. अलीकडेच वैनगंगा नालगंगा नदी जोड प्रकल्पालाही मंजुरी मिळाली आहे, ज्यामुळे दुष्काळग्रस्त भागांना पाणी मिळेल.
ही नदी फक्त पाणी देत नाही, तर संस्कृतीही घडवते. तिच्याच काठावर आहे विदर्भाचे खजुराहो म्हणून प्रसिद्ध असलेलं मार्कंडेय मंदिर. आठव्या ते बाराव्या शतकात हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेल्या या मंदिरात रामायण, महाभारत आणि कामुक शिल्पांचे तपशीलवार कोरीवकाम केलेले आहे. मार्कंडेय ऋषींनी इथे तपस्या करून अमरत्व प्राप्त केले असे मानले जाते. पुरातत्वीय शोध असे सूचित करतात की हा प्रदेश प्राचीन काळी एक समृद्ध व्यापार केंद्र होतं, कारण नद्या व्यापार आणि वाहतुकीसाठी महत्त्वाच्या होत्या. पण मित्रांनो, या जीवनरेषासमोर आज मोठी आव्हानं उभी आहेत. शहरांचं सांडपाणी, औद्योगिक प्रदूषण आणि अवैध वाळू उपसामुळे नदीचं आरोग्य धोक्यात आलं आहे. प्रक्रिया न केलेले सांडपाणी आणि औद्योगिक कचरा नदीत सोडल्यामुळे पाण्याची गुणवत्ता खालावली आहे, ज्यामुळे पाण्यात ऑक्सिजनची पातळी कमी झाली आहे आणि भूजलही दूषित झालं आहे. अतिउपसा आणि प्रदूषणामुळे अनेक नद्या उन्हाळ्यात कोरड्या पडतात, ज्यामुळे पाण्याची टंचाई निर्माण होते. जीवन देणाऱ्या नदीला वाचवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. वैनगंगा ही केवळ एक नदी नाही, तर एक जिवंत वारसा आहे. ती केवळ पाणीच नाही, तर संस्कृती, इतिहास आणि जीवनाचा आधार आहे. या जीवनरेषेचं संरक्षण करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, जेणेकरून पुढच्या पिढ्यांसाठी मोगलीच्या जंगलाची जादू आणि वैनगंगेची समृद्धी कायम राहील. तुम्हाला वैनगंगेबद्दलची कोणती गोष्ट सर्वात जास्त रंजक वाटली? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.